अध्याय तेरावा. श्री गुरुवे नमः. मागील अध्यायाचे अंती सहा स्थळांची निजस्थिती ती श्रुत केली देवी प्रती कृपादृष्टी करोनी. आता पुढे सुरस प्रकार देवी प्रश्न करील साचार वीरशैव धर्माचे सार वारंवार प्रकटवावा म्हणोनी. पार्वती म्हणे जी शंकरा हे षटस्थळ कैसे मिश्रित दातारा भक्त माहेश्वर प्रसादी येर येरा मिश्रित कैसे प्राणलिंगी आणि शरण्य सहावे ऐकस्थळ जाण हे परस्पर मिश्रित त्रिनयन निरोपिले पाहिजे. शंकर म्हणे ओ पार्वती हे येर येरा मिश्रित असती एक एक पाचा प्रती मिश्रित ते ऐक. भक्त मिश्रित माहेश्वर स्थळासी प्रसादी प्राणलिंगियासी तैसाची शरण आणि ऐक्याशी मिश्रित असे भक्तस्थळ ते. तैसेची माहेश्वर भक्तस्थळासी मिश्रित असे प्रसादी प्राणलिंगासी शरण्य आणि ऐक्यासी मिश्रित माहेश्वर ते. तैसेची मिश्रित प्रसादी पाचासी भक्त माहेश्वर प्राणलिंगियासी शरण्य आणि ऐक्यासी मिश्रित असे प्रसादी स्थळ ते. तैसेची मिश्रित प्राणलिंगी पाचासी भक्त माहेश्वर प्रसादियासी शरण्य आणि ऐक्यासी प्राणलिंगी मिश्रित असे. तैसेची शरण मिश्रित पाचासी भक्त माहेश्वर प्रसादियासी प्राणलिंगी ऐक्यासी शरणस्थळ मिश्रित असे. तैसेची ऐक्यस्थळ मिश्रित पाचासी भक्त माहेश्वर प्रसादियासी प्राणलिंगी शरण्यासी ऐक्यस्थळ मिश्रित असे. ऐसे षटस्थळ मिश्रित एर एरासी ते निरोपिले समस्त तुजसी. ऐकोनी संतोषली मानसी पुन्हा प्रश्न करती झाली अनिक. पार्वती म्हणे कैलासनाथा कोण्या स्थळास कोण अंग निरोपा आता म्हणून चरणावरती ठेविला माथा भक्तिभावे करोनिया. अंबेचा प्रश्न रहस्य सार प्रकट करी वारंवार शंकर सांगे अरुवार जन उद्धारा कारणे. अंग म्हणिजे अंगची बोलिजे अकार ओंकारा भेद नेनिजे वकारा बकारा भेद नाही जाणिजे सकारा शकारा भेद नाही दकारा हकारा भेद नास्ती जकारा यकारा नाही भेदगती छकारा थकारा उभया प्रती भेद नाही ओ देवी. ऐसे अक्षराचे जाणिजे भेद जो जाणे तो ज्ञानिया स्वतः सिद्ध तो वाचता कथिता ग्रंथ प्रबंध गुंतेची ना कधी. गिरिजेने षटस्थळाची अंगे पुसिली ती निरोपिती आता चंद्रमौळी तेची श्रोतिया प्रती सुगम बोली निरोपू आता. शंभू निरोपू गिरिजेसी ऐक ओ षटस्थळाचे अंगासी पृथ्वी अंग भक्तस्थळासी निभ्रांत जाणपा जळांग माहेश्वरासी तेज ते शोभे प्रसादियासी प्राणलिंग तो वायू अंगेसी असतुसे आकाश अंग शरण्यासी आत्मत्व अंग ऐक्यासी ऐसी षटस्थळासी अंगे तुझसी निरोपिली ओ गिरिजे.
इतुके ऐकोनी संतोषली सद्भावे चरणा लागली. मग काय विनविती झाली शंकरासी देवी ती. देवी म्हणे शंकरासी निरोप षटस्थलाचे हस्तासी कोण हस्त कोण्या स्थळासी तयाची नामे कायसी. शिव म्हणे गिरिजे ऐक षटस्थळाचे जे हस्तक सुचित हस्त भक्तासी देख शोभतू असे. सुबुद्धी हस्त माहेश्वरासी निरहंकार हस्त प्रसादियासी सुमन हस्त प्राणलिंगासी साजिरा दिसे. शरण्यासी ज्ञानहस्त भावहस्त ऐक्यासी निभ्रांत ऐसे साही हस्त शोभत षटस्थळासी. आदी षटस्थळाची निरोपिली अंगे आता निरोपिले हस्त तेनेची भागे. देवी पुसे षटस्थळाची अंग लिंगे कोण लिंग कोणासी अंबेचे प्रश्न असती गहन. परमात्म स्वये करीतसे विवेचन. हा संस्कृत संवाद भावेकुन आणिला प्राकृती. देवी म्हणे कोण लिंग भक्तासी माहेश्वर पूजिजे कोण लिंगासी कोण लिंग प्रसादियासी प्राणमिश्रित कोण लिंग कोण लिंग शरण्यासी ऐक्यस्थळवंदी कोण लिंगासी. हे निरोपा म्हणून चरणासी पार्वती लागे. शंकर म्हणे ओ गिरिजे भक्तासी आचारलिंग जाणीजे गुरुलिंग म्हणजे माहेश्वरासी शिवलिंग प्रसादियासी जंगमलिंग प्राणलिंगासी प्रसादलिंग शरणासी पूज्यासे निज हस्ते. महालिंग ते ऐक्यस्थळासी ऐशी स्थळे साही लिंगासी पूजिती षटहस्ते नेमेसी ते निरोपिले तुझ लागी. गिरिजा म्हणे शंकरासी कोण मुख आचारलिंगासी कोण मुख ते गुरुलिंगासी शिवलिंगा कोण पै. चर म्हणती जंगमलिंगासी कोण मुख त्या लिंगासी आणि क त्या ज लिंगस्थितीसी निरोपावे. प्रसादी आणि महालिंगासी मुखे कोणती निश्चयेसी किती किती असती कवणासी वेगळाली सांगा मज. शंकर म्हणे गिरिजेसी पाच पाच मुखे एक एका लिंगासी हे षडलिंग एर एरासी मुखे जाणीजे. महालिंग प्रसादलिंग दोन जंगमलिंग आणि शिवलिंग चार जाण पाचवे गुरुलिंग नेमुन ही पाच मुखे आचारलिंगासी. महालिंग प्रसादलिंग जंगमलिंग शिवलिंग आणि आचारलिंग ही पंचलिंगे चांग मुखे गुरुलिंगासी. महालिंग प्रसादलिंग जंगमलिंग गुरुलिंग आचारलिंग हे पाच शिवलिंगासी चांग मुखे शोभती. महालिंग प्रसादलिंग जाण शिवलिंग गुरुलिंग गहन आचारलिंग पंचनेमुन मुखे चरलिंगासी. महालिंग आचारलिंग जाणीजे शिवगुरु जंगमलिंग जे ही त्याची मुखे बोलीजे. प्रसादलिंगासी पै आचारलिंग शिवलिंग गुरुलिंग जाण जंगमलिंग प्रसादलिंग नेमुन ही महालिंगासी प्रमाण पाच मुखे बोलीजे. हे षडलिंग एर एराची मुखे तुझ निरोपिली भक्ती प्रेम सुखे ऐकोनी सुख जाहले निके पार्वती देवीसी.
म्हणे आजी भाग्य उदयास आले, हे बहुकाळ होते लोपले, ते स्वामीने बोधिले कृपा करोनी मज. आजी माझी या दैवा नाही पार, जे स्वमुखे निरोपितसा दातार. आता कायसा दरार जन्म मृत्यूचा, जन्म मृत्यू येथ केवडियाचे, कर्तव्य पुसिजे यमकाळाचे, नाम नाहीच संसाराचे. ऐसे केले कृपाळुत्वे, जे जे करीतसा निरोपण, तेने शिवाचार होय संपन्न. जे सत्यशरण शिवाचारासी पावन, त्याचे हृदयीचे गुज हे. जे नर करती शिवधर्म आचरण, तयाचे तुटे जन्म मरण, संसाराचे नुरे कारण. शिवपदा योग्य तो जन्म मृत्यूचा दरारा, अशैवा लागी निर्धारा, नेमिले असे यमकिंकरा, शिक्षा द्यावया लागी. वीरशैवाचे मुखी शिवनाम, वीरशैव लिंगछम, त्याचे सूक्ष्म धर्म नेम, नकळे इतराप्रती. जे करीती शिवागम श्रवण, तेने शिवाचार होय संपन्न. स्त्री पुत्र सेवकादी जाण, होती न निपुण शिवधर्मी. ऐसा शिवाचार जाण, तो ऐकता परम पावन, जो वर्ते शिवाचारे पूर्ण, उद्धरून जायतो. वीरशैव धर्म परम कठीण, तो न जाणावा इतरा समान. क्रिया शुद्ध परम पावन, ऐसे जाण लिंगधारी. लिंगपूजा हाची नित्यनेम, भक्तिभावे तैची करीस प्रेम. गुरुलिंग आणि जंगम, त्या ते भजे आवडी. पंचशिवलिंगापासून पंचाचार्य झाले निर्माण, ती लिंगांगी जाणती खुण, इतरा न कळे तत्वपै. परिलिंग पुराणाचे ठाई, रुद्र सृष्टीचे मर्म पाही, उल्लेखिले असे लवलाही, निजभक्ता कारणे. ऐसा शिवाचार जाण, ऐकता परम पावन, शिवाचारे वर्तता संपूर्ण, उद्धारता होय जगा. मी ऐकली हो होईन पावन, त्याचे आश्चर्य स्वामी कोण. या परी शिवाचार संपूर्ण, उद्धारता होय. मज पुसावया हेची कारण, जे मी उद्धरे आणि जग होय पावन. म्हणून आणिक प्रेमे प्रश्न करीती झाली जगदंबा. गिरिजा म्हणे शंकराप्रती, हे पंचभौतिक शरीरार्पिती, कोण्या लिंगी कोण तत्व निवेदिती, ते निरोपा स्वामी. शंभू म्हणे देवी ऐक मात, शिव आचारलिंगासी पृथ्वी अर्पित, गुरुलिंगा आपनिभ्रांत, शिवलिंगी तेजते. वायू जंगमलिंगी अर्पण, आकाश प्रसादलिंगी निवेदन, महालिंगी अर्पिती जाण, प्रणवतो ओंकार. ऐसे षडलिंगा षडतत्वार्पण, याचा भेद जाणे तो ज्ञानिया पूर्ण, त्याचे आम्ही वंदुचरण. सत्य सत्य ओ देवी. पंचविषयादी भोग जे जे, ते पंचाक्षरी अर्पण कीजे, पंचेंद्रियाद्वारे समर्पिजे पंचलिंगामुखी. पाच इंद्रियाद्वारे पाच विषयासी, अर्पी प्रणव सहाव्या लिंगासी, तेची लादले मुक्तिपदासी, परी ते दुर्लभ ओ देवी.
एवं पंचविषयादी भोग पंचमुखी समर्पिजे चांग तो ज्ञानिया जाणिजे अभंग शिवपद प्राप्त तयासी. ऐकोन गिरिजे संतोष झाला अर्पणे प्राप्त होय शिवपदाला तरी तेची पुसे शंकराला अर्पण ते कैसे. पार्वती पुसे कैलासपती कोण विषय कोण्या लिंगाप्रती अर्पिजे कवणे स्थिती ते निरोपा परमेश्वरा. परमेश्वर म्हणे उमेस शब्द विषय प्रसाद लिंगास अर्पिजे स्पर्श जंगमलिंगास शिवलिंगास रूपपै गुरुलिंगाची रस आचारलिंगा सुगंध सुरस प्रणवतो महालिंग दुर्लभ अर्पिजे सादरे. ऐसे समर्पी जो जाणुनी खून दुर्लभ हो सत्यशरण त्याचे अखंड आम्हा ज्ञान त्याचे चरण वंदू आम्ही. पार्वती पुसे कैलासपती कोण विषय कोण्या लिंगाप्रती अर्पिजे कवणे स्थिती ते निरोपा परमेश्वरा. परमेश्वर म्हणे उमेस शब्द विषय प्रसाद लिंगास अर्पिजे स्पर्श जंगम लिंगास शिवलिंगास रूपपै गुरुलिंगासी रस आचारलिंगा सुगंध सुरस प्रणवतो महालिंगास दुर्लभ समर्पिजे सादरे. ऐसे समर्पी जो जाणुनी खूण दुर्लभ वो सत्यशरण त्याचे अखंड आम्हा ध्यान त्याचे चरण वंदू आम्ही. ऐसेची नेमे चालता तरी सायुज्य येतसे हाता दुर्लभासे आचारता वीरव्रत लिंगधारीचे. येथे ज्ञानिया म्हणसी का स्तविजे तो योग्यायोग्य जाणे ओजे जेथीचे भोक्तव्य तेथीचे देईजे म्हणून धन्य तो. आन इंद्रियाचे विषय अनासी भोक्तव्य नव्हे ते तयासी ज्याचे विषय ते त्याने त्यासी सुखे भोगिजे. जैसे अन्य स्थानीचे भूषण अन्य स्थानी लेता अमान्य स्थानीचे स्थानी शोभायमान दिसे साजिरे पाहता तरी एकची भोक्ता दुसरा तेथ नाही तत्वता परी इंद्रियाद्वारे भोक्तव्यता भिन्नत्वे भोगी भिन्न भिन्न पदार्थ भोगी परी एकत्वे एकाची अंगी विषय अनारिसे परी निजांगी भोक्ता तो एकची. म्हणून जेथीचे विषय तेथीचे भोगिजे येथे गुरुची भोक्ता जाणीजे म्हणून येर येरा न लाविजे लाविता विच्छिन्न पडे पुष्पाचा परिमळ नेत्री काय घेईजे मुक्ताफळ चरणी काय परीक्षिजे आणि मुखे एकीजे. शब्द तो काई काय श्रोत्रे बोलिजे की हस्ते चालिजे काय चरणे कीजे भोजन क्रिया. म्हणून येराची क्रिया येरासी न करवे करिता सायासी ज्याचे त्यानेची कीजे भोक्ता सर्वासी. श्री गुरुनाथ एकचितो इंद्रियद्वारे किंचिन मात्र सुख होय ते गुरुची भोक्ता देख तो प्रसाद मानिजे विषेक. ऐसा नेम असे परिलिंगमुखे जे होय अर्पण तोची प्रसाद बोलिजे नेमुन लिंगमुखे विन जे होय निवेदन तो प्रसाद नोहे हो. पार्वती म्हणे ईश्वरासी ही विषय मिश्रित ती कैसी कोण विषय कोणासी मिश्रित असे.
शंकर म्हणे देवीसी एक एक मिश्रित पाचासी ऐसे मिश्रित येर येरासी असती ओ देवी. हे मिश्रित मुखे जाणून जो करी आत्मार्पण तो ज्ञानी या दुर्लभ जाण सत्यशरण ओ देवी. पार्वती म्हणे शंकरासी कोण इंद्रिय कोणा लिंगासी अर्पित निरोपा भेदासी कैसा निर्णयो देवा. हे पार्वती ऐक ओजे श्रोत्रेंद्रिय प्रसाद लिंग बोलिजे त्वगिंद्रिय जंगम जाणीजे चक्षु शिवलिंग ते जिवेसी गुरुलिंग जाणीजे घ्राणासी आचारलिंग ओळखीजे मानस हृदयलिंग जाणीजे ते महालिंग असे. षडलिंग षड इंद्रिय मुखे षडविषय भोगती सुखे षटस्थळासी भोक्तव्य निके प्रसाद मुखे तेवी. या षड इंद्रिय मुखे करोन प्रसाद भोग जाणे तो प्रसादिया पूर्ण मानस इंद्रियाचे मुखे जाणे तो जाण ऐक्यस्थळ बोलिजे. श्रोत्रमुखे जाणून शब्दाते घेणे तया शरणस्थळ प्रसादी म्हणणे त्वगिंद्रिय मुखे स्पर्श सेवने तो प्राणलिंगी प्रसादी बोलिजे. चक्षुरिंद्रिय मुखे जाणून रूप घेणे तया प्रसादी स्थळ प्रसादी म्हणणे ही खुण सत्य शरणची जाणे तो शिवाचारासी अग्रगणी. जिव्हेंद्रिय मुखे जाणून रस घेणे तया माहेश्वर स्थळ प्रसादी म्हणणे घ्राणमुखे जाणून गंध सेवने तया भक्तस्थळ प्रसादी बोलिजे. आता षटस्थळ षडलिंगासी कोण्या अंगे कोण्या हस्ते कोण विषयासी कोण तृप्ती करी कोण्या लिंगासी ही खूण पुसो म्हणे देवी. ऐसा पार्वती प्रती शंकर भक्ती ज्ञान सांगे साचार जे ऐकता वीरशैव एकाग्र प्राणी पावन होती पै. इति श्री परमरहस्य सारामृत शिवगौरी संवादी वर्तत त्याची टीका करुणी प्राकृत कृतकृत्य मन्मथ. इति श्री परमरहस्ये हरगौरी संवादे षडलिंग निर्णय निरूपणं नाम त्रयोदश अध्याय गोडहा. ओव्या सत्त्याण्णव श्लोक चाळीस.